थोडस लाईट लागतं. तर हे लक्षात आलं का? पंधरा आणि सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस रिव्हिजन. Yes no? यानंतर डीईएफ किती दिवस आला? तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. Yes or no? Okay मित्रांनो, यानंतर एकोणतीस आणि तीस रिव्हिजन आहे. हे रिव्हिजन कशाचं आहे? डीईएफ पूर्ण बुकाचं. पहिलं रिव्हिजन कोणतं आलं होतं? सातव्या दिवशी एबीसी. दुसरं कोणतं आलं होतं? चौदाव्या दिवशी डीईएफ तेहतीस पॉईंट तीनच. पण इथं जे पहिलं रिव्हिजन आलंय एकवीस आणि बावीसच, ते आलंय तुम्हाला पूर्ण बुकाचं एबीसीच. दोन रिव्हिजन आहे, दोन दोनचे दोन आहे. एबीसीचा तेहतीस पॉईंट तीन आहे, एबीसीचा डीईएफचा आहे, पण पूर्ण बुकाचं आहे एबीसी. मित्रांनो, ही एबीसी आली कधी? एकवीस बावीस. आणि दुसरी एबीसी आली कधी? एकोणतीस तीस डीईएफ दुसरं असो. पण पहिलं आलंय ते रिव्हिजन सातवं, चौथं, चौदाव्या दिवशीच, त्यानंतर एकवीस बावीस आणि त्यानंतर एकोणतीस तीस. लक्षात आलं? चष्मा विद्यार्थी इकडे लक्षात लक्षात आलं? Yes no? Okay. त्यांना अंधार येतो का थोडस?
नाही सर, नाही.
नाही येत. ओके, चांगलं ना. हे लक्षात आलं? यानंतर मित्रांनो, सक्सेस के फाईव्ह टी तुम्हाला या ठिकाणी दिले जातील. यानंतर कशाच्या नंतर आता तुम्हाला जे देणार आहे मी तुम्हाला मित्रांनो, पेपर कसा सोडवायचा. चालतंय? Yes no? Okay मित्रांनो, पेपर कसे सोडविले जातात हा पॉइंट तुम्हाला या ठिकाणी दिला जाईल. इथं थोडस लक्ष द्या, लक्ष लक्षपूर्वक असू द्या. पेपर सोडविण्याचे पाच पॉइंट लिहून घ्या. पेपर सोडविण्याचे पाच पॉइंट लिहून घ्या. नंतर याच्यात पहिला घ्या, पेपर सोडविण्याचे पाच पॉइंट. पहिला घ्या ए वन, दुसरा घ्या बी टू, तिसरा घ्या सी थ्री, चौथा घ्या डी फोर, पाचवा घ्या ई फाईव्ह. पेपर सोडविण्याचे पाच पॉइंट.
मित्रांनो, यामध्ये पहिला आलाय, याच्यामध्ये पेपर वाचणे असं लिहा. पुढं आपण पेपर हातात आल्याच्या नंतर पहिला पेपर वाचन करतोय. I am right? Okay. मित्रांनो, यानंतर इथं बी टू च्या पुढे तुम्हाला शंभर टक्के घ्यायचं आहे, सी थ्री च्या पुढे तुम्हाला पन्नास टक्के घ्यायचं आहे, डी फोर च्या पुढे तुम्हाला पाच मिनिट घ्यायचे आहेत आणि ई फाईव्ह च्या पुढे तुम्हाला तीन मिनिट घ्यायचे आहेत. हे मिनिट आहे ना पुढं एम पुष्कर पुन्हा पन्नास टक्के. तुम्हाला कॉन्शियस माइंड, सबकॉन्शियस माइंड, चेतन मन, अचेतन मन माहिती आहे का? आपल्याला जे स्वप्न पडतात नाही, आपल्या उजव्या साईडला पडतात मित्रांनो. याला सृजनात्मक भाग असं म्हणतात. डावा भाग आपला तार्किक भाग आहे, जसं कॉन्शियस माइंड, सबकॉन्शियस माइंड. मित्रांनो, दोन पॉइंट इथं आहे, छोटा मेंदू मोठा मेंदू म्हणतो ना आपण तसं, असे दोन पॉइंट आहेत. ज्यावेळेस तुम्ही सकाळी सकाळी याची स्टडी करायला लागता ना, शंभर टक्केच्या प्रश्नाचे मला उत्तर येणार आहे, ते मी आईच्या अँगल मध्ये टाकणार आहे. आईचा अँगल बी टू, पन्नास टक्के मला प्रश्नाचे उत्तर जे येणार आहे हे मी वडिलाच्या अँगल मध्ये टाकणार आहे. वडिलांचा angle repeat and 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 again and again and again and again and again. Two, C three, D four, E five. घेतलं? Yes no? Okay. Paper हातात आल्याच्या नंतर पहिला आपण पेपर वाचन करतो मित्रांनो. या पहिल्या ए वन मध्ये आलाय. आता तुम्ही म्हणता सर हे शंभर टक्के पन्नास टक्के बी टू सी थ्री च्या पुढे काय लिहिलेलं आहे? याचं वाक्य नीट लक्षात घ्या. शंभर टक्के ज्या आपल्याला प्रश्नाचे उत्तर पहिले येतात तेच आपण पेपर मध्ये पहिलं सोडवतो. Yes or no? Okay. पण त्यानंतर पन्नास टक्के जे येतात फिफ्टी फिफ्टी. पण तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का? यामध्ये शंभर टक्के येतात, पन्नास टक्के येतात, पण हे शंभर टक्के पन्नास टक्के येल्या आलेल्या ज्या प्रश्नाचा आपण आतापर्यंत पॉइंटने अभ्यास केलाय हे लक्षात कसं येणार आहे तिथं? हे शंभर टक्के हे पन्नास टक्के आहे. यासाठी तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे. सकाळी सकाळी कमीत कमी तुम्हाला दहा मिनिटं, कमीत कमी दहा मिनिटं तुम्हाला याचं रिव्हिजन करायचं आहे. एक्झाम जवळ आली आहे तुमच्या आता. Yes or no? याचं रिव्हिजन तुम्हाला करायचं आहे. शंभर टक्केच्या प्रश्नाचे उत्तर मला येणार आहे, ते मी आईचे अँगल मध्ये टाकणार आहे. दोन अँगल या ठिकाणी घेतले. शेवटच्या श्वासाच्या क्षणापर्यंत असे दोन नाव आहेत जे आपण विसरू शकत नाही. काय नाव असते ते? आई वडील अर्थात. Yes or no? Okay. मग लक्षात राहण्याच्यासाठी इथं आई असं घ्या आणि इथं वडील असं घ्या.
एक दोन नाव या ठिकाणी यासाठीच घेतले मित्रांनो, कोणत्याही गणिताला तुम्ही सोडवायला गेलात तर सूत्राशिवाय गणित सुटत नाहीये. Yes or no? तर या गोष्टी थोड्याशा लक्षात घ्या. तसे दोन एक सूत्र तुम्हाला या ठिकाणी दिलेले, याचं पहिलं उत्तर आहे आई आणि दुसरं वडील. हा दोन पॉइंट घेतलेले. थोडस लाईट लागतं. तर हे लक्षात आलं का? पंधरा आणि सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस रिव्हिजन. Yes no? यानंतर डीईएफ किती दिवस आला? तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. Yes or no? Okay मित्रांनो, यानंतर एकोणतीस आणि तीस रिव्हिजन आहे. हे रिव्हिजन कशाचं आहे? डीईएफ पूर्ण बुकाचं. पहिलं रिव्हिजन कोणतं आलं होतं? सातव्या दिवशी एबीसी. दुसरं कोणतं आलं होतं? चौदाव्या दिवशी डीईएफ तेहतीस पॉईंट तीनच. पण इथं जे पहिलं रिव्हिजन आलंय एकवीस आणि बावीसच, ते आलंय तुम्हाला पूर्ण बुकाचं एबीसीच. दोन रिव्हिजन आहे, दोन दोनचे दोन आहे. एबीसीचा तेहतीस पॉईंट तीन आहे, एबीसीचा डीईएफ चा आहे, पण पूर्ण बुकाच आहे एबीसी. मित्रांनो, ही एबीसी आली कधी? एकवीस बावीस. आणि दुसरी एबीसी आली कधी? एकोणतीस तीस डीईएफ दुसरं असो. पण पहिलं आलाय ते रिव्हिजन सातवं, चौथं चौदाव्या दिवशीच, त्यानंतर एकवीस बावीस आणि त्यानंतर एकोणतीस तीस. लक्षात आलं? Yes no?